जैन विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी महाराष्ट्रातून ज्या TET ची परीक्षेचे जे बॅचेस सुरू केलेले आहेत आपण, महाराष्ट्रातील सगळे विद्यार्थी या बॅचवरती तुटून पडले आहेत अगदी. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की आता सगळ्यांना मला रिस्पॉन्स देणं होत नाही, कॉल उचलणं शक्य होत नाही, म्हणून ज्या विद्यार्थ्यांना बॅच परचेस करायची किंवा पुस्तक मागून घ्यायचं असेल यासाठी मी तुम्हाला इथं थोडीशी माहिती देतोय. इथं पूर्ण शिक्षक भरतीच्या बॅचेस असतील, म्हणजे आता सध्या जास्तीत जास्त TET आणि TET plus TET असे बॅच घेणारे विद्यार्थी आहेत. तर बॅच कशी जॉईन करायची हे सांगतोय तुम्हाला फक्त. तर श्री अकॅडमी माळी सर हे प्ले स्टोरला जाऊन ॲप डाउनलोड करून घ्यायचं. डाउनलोड केल्यानंतर इथं ॲप ओपन होणार आहे. ओपन केल्यानंतर इथं बघा असा स्क्रीन दिसणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये TET plus TET हा एक नंबरचा जो आहे याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या शिक्षक भरतीच्या बॅचेस दिसतील, ऑदर कुठल्या बॅचेस आहेत ते याच्यामध्ये दिसतील तुम्हाला. त्यानंतर त्याला टच केल्यानंतर ह्या शिक्षक भरतीची बॅच दिसेल, स्पेशल TET plus TET batch आहे. त्यानंतर आता नवीन ज्या बॅचेस आहेत सगळ्या ह्या TET cracker batch आहे. तर TET cracker सामाजिक शास्त्राची आहे, TET cracker math आणि सायन्सची आहे आणि TET cracker TET paper 1 म्हणजे परिसर अभ्यास असणारी टोटल पहिली ते पाचवी साठी. हे TET paper 2 जो आहे ज्यांचं BA आहे आणि ज्यांचं सायन्स आहे त्यांच्यासाठी. आणि ओव्हरऑल जी बॅच आहे आपली टोटल तिची 2500 रुपये फीस आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला TET आणि टेटच्या सगळ्या बॅच टोटल सगळं लाईफ टाईम जी काय असेल ते शिक्षक भरतीच्या याच्यामध्ये भेटणार आहे. इथं TET cracker 2 ची जी बॅच आहे TET 2 याची 1499 रुपये फीस आहे आणि इथं ह्या बाकीच्यांची 1499, 1599 अशी बॅचेसच्या फीस आहेत. मग आता ह्यातली तुम्ही जी एक बॅच निवडली, सपोज आपण TET paper 1 ची बॅच निवडलेली असेल आणि समजा या बॅचची फीस इथं समजा 1499 प्लस त्याचा टॅक्स लागलाय आणि 1550 झाली. इथं बाय नावला क्लिक करायचं. बाय नावला क्लिक केल्यानंतर इथं फोन पे, गुगल पे, तुमचं पेटीएम वगैरे काय असेल तुमच्याकडे UPI वगैरे त्या पद्धतीने सगळं पेमेंटचं सगळं ऑप्शन येतात. जी बॅच असेल त्या बॅचला तुम्ही इथनं पेमेंट करू शकता. पेमेंट केली की विदिन सेकंदात तुमची बॅच सुरू होते. बॅच सुरू झाल्यानंतर इथं तुम्हाला ऍप मध्ये लाईव्ह लेक्चरचं नोटिफिकेशन येईल. नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला एखादं लेक्चर तुम्हाला बघणं झालं नाही तर ते लेक्चर पुन्हा पाहण्यासाठी 1 वर्षापर्यंत राहील आणि इथं तुम्हाला ह्या लाईव्ह क्लासमध्ये ते लेक्चर येऊन राहतील. त्यानंतर इथं कंटेंट मध्ये सगळे basic to advance introduction lecture पासून सगळे लेक्चर सगळ्या विषयांचे वेगवेगळे फोल्डर करून सिक्वेन्सने त्याच्यात PDF notes वगैरे सगळ्या ह्याच्यात अपलोड केलेलं असतं. हे कंटेंट मध्ये लाईव्ह क्लास कंटेंट सगळ्या सगळ्या काही गोष्टी भेटतील इथं. त्यानंतर ह्या कंटेंट मध्ये असे फोल्डर येतील, या फोल्डर मध्ये तुम्हाला सगळं काही बघायला भेटेल. आणि आता जी महाराष्ट्रात गाजलेली धुमाकूळ घालणारी जबरदस्त दर्जेदार बॅच म्हटलं जातं ती बॅच आहे TET cracker. कारण आता नुकतंच आपलं महाराष्ट्रामध्ये पुस्तक लॉन्च झाले TET cracker नावाचं, त्याच्यामध्ये मागील प्रश्नपत्रिकांचं दर्जेदार स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि सगळ्यात लोकप्रिय शब्द तयार झाला TET cracker. आणि हे पुस्तक सगळ्यांनी मागणी प्रचंड प्रचंड मागणी आणि पुस्तक आल्यावर अति प्रचंड वेगाने तुमच्याकडे येईल.
अनावधानाने काही जणांचं पुस्तक मागं पुढे होत असेल तर थोडं शांत राहा, बाकीचा अभ्यास करा, बॅच मधल्या सगळे काही गोष्टी घ्या, घरपोच पुस्तक भेटेल तुम्हाला, काही काळजी करायची गरज नाही. तर या TET cracker मध्ये सगळ्या विषयांचे लेक्चर, नोट्स, घटक टेस्ट, मागील क्वेश्चन पेपर, सराव question paper, syllabus, book list, online test. परीक्षा ऑफलाईन आहे 23 नोव्हेंबरला, परंतु तुम्हाला बसल्या बसल्या जर वाटलं की आता मी बाहेर गेलोय आणि माझा अभ्यास बुडतोय, तर बसल्या बसल्या ऍपमध्ये, महाराष्ट्रात एकमेव श्री अकॅडमीच्या ऍपमध्ये तुम्हाला इथं टेस्ट सिरीज भेटणार आहे आणि त्या टेस्ट सिरीजची फीस फक्त 999 रुपये असणार आहे. ते सांगतो, हे महाराष्ट्रातले दिग्गज सगळे मार्गदर्शक, तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत. आणखी याच्यामध्ये एवढेच मार्गदर्शक येण्याची शक्यता आहे आणि आलेले देखील आहेत काय. आणि हे पुस्तक आहे, मी ज्या पुस्तकाबद्दल तुम्हाला बोलत होतो, तर या पुस्तकासाठी महाराष्ट्रातून भरपूर कॉल येतात. 9403388249 या नंबरला फक्त व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. मेसेज करायचा, बुकसाठी कॉल करायचा नाही, कारण बुकचे डिटेल्स कॉलवर सांगत नाही मी. तुम्ही फक्त मेसेज करा पुस्तक पाहिजे म्हणून, तर तुम्हाला लगेच पुस्तकासाठी तिथं सगळं एखादा मेसेज येईल, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं ऍड्रेस वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला विचारल्या जातील, ती माहिती भरायची, तुमची माहिती सगळी लिहून घेतली जाईल आणि तुम्हाला पुस्तक आलं की पॅक करून घरपोच तुम्हाला दिलं जाणार आहे. तर या पुस्तकाला तुम्ही न्याय देणारं पुस्तक आहे, तुम्ही निश्चितपणे हे पुस्तक घेऊ शकता. तर अशा पद्धतीने यामध्ये तुम्हाला बॅच कशी जॉईन करायची, कारण एकाच गोष्टीसाठी सातत्याने वेळ जात होता, तोच वेळ तुमच्या मार्गदर्शनासाठी, अध्यापनासाठी आम्ही वापरणार आहोत. म्हणून तुम्हाला एक विनंती आहे की डायरेक्टली श्री अकॅडमी माळी सर हे ॲप डाउनलोड करायचं. या डाउनलोड केल्यानंतर तिथे ह्या बॅचेस तुम्हाला दिसतील, तिथं पेमेंटचे ऑप्शन वगैरे सगळ्या काही गोष्टी दिसतील. सो व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी तुम्ही करू शकता आणि निश्चितपणे एकदम इझी गोईंग मध्ये 1 मिनिटाच्या आतमध्ये तुमचं ऍडमिशन होतं. याच्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला सगळे रेकॉर्डेड लेक्चर भेटणार आहेत, त्याचबरोबर सगळ्या विषयांचे नोट्स, घटक टेस्ट, मागील क्वेश्चन पेपर, सराव question paper, syllabus, book list सगळं काही भेटणार आहे. एका वाक्यामध्ये पूर्ण शिक्षक भरतीसाठी जे जे लागतं TET आणि TETची जी बॅच आहे त्याच्यामध्ये, आणि TETचं पण तुम्हाला सगळं दर्जेदार मटेरियल याच्यामध्ये अवेलेबल असणार आहे. अनुभवी तज्ज्ञ मंडळी आहे. तर या बॅचला निश्चितपणे ऍडमिशन घेण्यासाठी लागलीच प्ले स्टोअरला जावा आणि Shree academy Mali sir, SHREE, Shree academy Mali sir, तिथं तुम्हाला येलो कलरचा लोगो दिसेल, ते ॲप इन्स्टॉल करायचंय आणि बॅच जॉईन करायचे. थांबतो इथंच, धन्यवाद.